नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कट क कट केलेला मेथी घास तिथंपर्यंत कट करत गेलेला आहे. हा परत इथून क बघू शकता, हा पूर्ण पट्टा मेथी घासाचा कट केलेला आणि परत इथून हे वाढ होत आहे आणि तुम्हाला दिसून जाईल. हे हे वाढ फक्त मेथी घासाची दहा ते पंधरा दिवसामध्ये झालेली आहे. तुम्ही बघू शकता याची कांडी आणि ह्याची हाईट जर तुम्हाला बघितलं तर लक्षात येईल. तुम्ही बघा, हे पूर्ण ह्या हाईटचं हे बघा मेथी घास कमीत कमी गुडघ्याच्या वरीपर्यंत मेथी घास आलेला आहे हा फक्त दहा ते पंधरा दिवसामध्ये. आणि मी म्हणजे माझ्या माहितीस तो चार महिन्यामध्ये मी तीन कापण्या घेतलेल्या आहेत मेथी घासाच्या चार महिन्यामध्ये, आणि चौथी कापणी आहे. आणि आता डायरेक्ट पंधरा दिवसाच्या नंतर आपण टाकू शकतो शेळ्यांना. तर आजचा विषय असा आहे की उन्हाळा, आता तुम्ही बघू शकता आता सहसा थंडी आहे थोडीशी, पण आता ऊन पण खूप जास्त प्रमाणामध्ये ऊन वाढलेलं आहे. त्याच्यामुळं आपण आपल्या शेळ्यांची काळजी घेणं गरजेचं आहे ह्या उन्हाळ्यामध्ये, कारण बऱ्याच शेळ्या उन्हाळ्यामध्ये पाणी न मिळाल्यामुळं डिहायड्रेट होऊन गाबड गाबडण्याचे चान्सेस जास्त असतात आणि बऱ्याच शेळ्या आपल्या फार्मवरती गाबडतात पण. आणि ही मुख्य अडचण म्हणजे फिरस्ती शेळीपालनामध्ये ही मुख्य अडचण असते, कारण की शेळ्यांना पाणीच भेटत नाही. शेळ्यांना पाणी प्यायचं असतं पण दोन दोन तीन तीन तास उशिरा पाणी भेटणं किंवा शेळीला चार पाच वेळेस पाणी पाहिजे तिथं दोनच वेळेस पाणी भेटणं, ह्या गोष्टी जर होत असल्या आपल्या ह्याच्यावरती तर शेळ्यांना दुसरेच कोणते तरी आजार होणं, शेळ्या गाबडणं किंवा पिल्लांची मरतूक होणं, ह्या गोष्टी सर्रास आपल्याला पाहायला भेटतच असतात. आणि बंदिस्त फार्मवरती थोडं कमी, कारण की बंदिस्त प फार्मवरती आपल्याला पाणी अवेलेबल असतं, फक्त ते पाणी आपण दोन टाईम व्यवस्थित ठेवणं, स्वच्छ पाणी आणि थंड पाणी देणं महत्त्वाचं आहे. कारण जर तुमचं जर बंदिस्त जो फार्म आहे, जर तुमच्या जर पाण्याच्या टाक्या जर वर जर असतील, पाण्याच्या टाक्या ठेवलेल्या, तर त्या टाक्यातलं पाणी गरम जर झालेलं असेल तर गरम पाणी तुम्ही शेळ्यांना देऊ नका, कारण मग शंभर शंभर टक्के शेळी गाबडू शकते. त्याच्यामुळं थोडंसं त्या वरती ठेवलेल्या टाक्यांना आपण हे असे तुम्ही बघू शकता, ह्या अशा पोत्यांनी जर गुंडाळून जर ठेवलं बांधून तर, आणि ह्या ह्या पोत्यावर थोडंसं पाणी वगैरे मारलं तर थंड पाणी असतं. जे पाणी आपण स्वतः पितो ते पाणी तुम्ही आपल्या शेळ्यांना पाजवायचं, म्हणजे शेळ्यांना काहीच थंड पोट असतं आणि शेळ्या गाबडतही नाहीत आणि व्यवस्थित शांत रवंथ करतात आणि चारा पण खातात. कारण की मुख्य अडचण म्हणजे ओला चारा आता भेटत नाही आपल्याकडे. कारण बघू शकता आता माझी ही विहीर आहे, या विहिरीमध्ये आता पाणी बघा किती खोल पातळी गेली पाण्याची, तुम्हाला दिसत असेल थोडंसं, एकदम खोल पातळी गेलेली आहे विहिरीची. त्याच्यामुळं आता दहा ते पंधरा दिवसामध्ये पूर्ण पाणी आपलं संपणार आहे. तर आता म्हणजे उन्हाळ्यात उन्हाळ्यामध्ये तर आपलं शेळीपालन पूर्णपणे सुक्या चाऱ्यावर येणार, त्याच्यामुळं आता जेवढा आहे तेवढा चारा आपण अजून एक दीड महिन्यापर्यंत मेथी घास चालणार. नंतर तो फोर जी बुलेट नेपियर, थोडंसं बोर आहे, बोरच्या पाण्यावर भागते, पण तेवढं आता पहिल्याच्यासारखं हिरवा चारा आपण शेळ्यांना देऊ शकत नाही.
तर आपल्या शेळ्यांची काळजी आपण क घेणं महत्त्वाचं आहे, कारण की ज्यावेळेस आपण फिरती शेळीपालनामध्ये बघत असतो पाण्याचा प्रॉब्लेम, तर कुठं समजा अवकाळी पाऊस जर पडला तर कुठं थ र रोडवर थांबलेलं किंवा कुठलं तरी घाण पाणी, गरम पाणी झालेलं जर शेळ्या जर पेल्या तर शेळ्या शंभर टक्के घाबरतात. त्याच्यामुळं काळजी घ्या. आणि जर शेळ्यांना जास्त पाणी जर पा जास्त तर पाणी पिल्याच पाहिजे, सोबत थोडंसं पीठ किंवा हिमालयाचं बत्तीसा पावडर किंवा थोडंसं कुलमीन पावडर घेऊन जावं, कारण की एक वेळेस शेळी पाणी पिली की नंतर थोडं वरी पीठ टाका, म्हणजे शेळी अजून थोडं जास्त पाणी पिणार. ह्या गोष्टींमुळं आपल्या शेळीपालनाचा बॅलेन्स असं राहतो. आणि बघू शकता आपला फोर जी बुलेट नेपियर एकदम जबरदस्त लेंडी खत टाकून इतकं पाणी दिलेलं आहे ह्या नेपियरला, माझ्या माहितीच तो आता परवाच्या दिवशीच पाणी दिलेलं आहे ह्याला, परवाच्या दिवशीच दिलेलं आहे, तरीसुद्धा मेथी घास एवढा हिरवा आहे. तुम्ही काय आपला फोर जी बुलेट एवढा हिरवा आहे तरी पण सुकल्यासारखा झालेला आहे, एकदम पांढरी पांढरी कळा आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा उन्हाची तीव्रता किती आहे, ह्या गवतावरूनच तुम्हाला कळेल की ऊन किती जबरदस्त आहे. तर अशा उन्हामध्ये सहसा शेळ्या झाडाखाली थांबवा, शेळ्या व्यवस्थित काळजी घ्या शेळ्यांची, कारण आता आपल्या शेळ्या आपण आज सोडले नाही सोडलेल्या नाहीत आज शेळ्या, आज शेळ्या आपल्या फार्ममध्येच राहणार. आणि आता बऱ्याच जणांचे शेड वरी पत्तर आहेत, बघा आपला शेड पत्रे आहेत वरी, तर ह्या पत्र्यांच्या वरती थोडंसं पाचट किंवा आपले मोठे कशाचे तर पाणी किंवा लिंबाचा पाला व्यवस्थित टाकून घ्या, कारण पत्रे जास्त जर गरम झाले तर शेळ्यांना फंगल इन्फेक्शन असो किंवा बऱ्याच काही त्वचेचे रोग होणं जास्त प्रमाणामध्ये शक्यता असते. तर ह्या गोष्टीची काळजी घ्या तुम्ही. आणि बघू शकता अजून लाईटसुद्धा आलेली नाही, कारण की उन्हाळा म्हटलं की पाण्याचे वांदे कुठं पण बघायला मिळत असतात. आपल्या शेळ्या एक वेळेस मेथी घास खाल्लेल्या आहेत आणि पाणी पण पिलेले आहेत, आपण बघू ते. आता सध्याला तुरीचं गोळी, हे बघा तुरीचं गोळी खात्या शेळ्या एकदम सदृढ आणि निरोगी आणि मस्त चमक आलेली आहे शेळ्यावर आपल्या, म्हणजे शेळ्या कन्फर्म गाम गाभण आहेत आपल्या, याच्यानंतर लक्ष देता. आणि पाणी बघा, आणि बोकड बसून चारा खायला लागला आज. आणि आपल्या नवीन दोन दोन पाठी मस्त, आणि त्या संगत हा बोकड, हा बोकड श म्हणजे शेळीला अजिबात दूधच पाजवत नव्हते, कारण की बाजारातून दुसरा बोकड जोडून दिल्यामुळं ह्याला बाटली बाटलीनं दूध पाजवलेलं होतं मी, फक्त एक दिवसाचा होता तरी पण वाचून घेतलेलं आहे त्याला व्यवस्थित मल्टीव्हिटॅमिन वगैरे बऱ्याच गोष्टी देऊन. तर असं नियोजन करा, शेळ्यांना पाणी मुळात थोडंसं पीठ वगैरे टाकून शेळ्या पाणी पिणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये आपल्याला आपण सुद्धा उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी पित असतो, त्याच्यामुळे शेळ्यांना पण तितकंच पाणी लागत असतं. पाच सहा वेळेस पाणी शेळ्यांना पाजवणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे हे बघा तर हाच होता की उन्हाळ्यातली मुख्य अडचण म्हणजे शेळ्यांना च- पाणी भेटणं नाही, पाणी थंड भेटणं. पाणी थंड म्हणजे बर्फाचे तुकडे टाकून पण पाजवायचं नाही. पाणी जे आपण पाणी पितो ते पाणी नॉर्मल टाकायचं, अं, ठेवायचं शेळ्यांना टोपल्यामध्ये मस्त. आणि रोज रोज पण पीठ टाकू नका, म्हणजे सवय लावू नका पीठ टाकण्याची, पण सहसा थोडंसं टाकू. मीठ मिठाचा वापर कमी करा एकदम. आणि हा आपला शेड एकदम स्वच्छ करून ठेवलेला. आता दिवस मावळ्याच्या टायमाला इथं थोडंसं आपण शेकोटी करणार. शेकोटी म्हणजे कशासाठी, फक्त माशा वगैरे होणार नाही त्याच्यासाठी असते. आणि उद्याच्याला आपण पाचट वगैरे आपल्या पत्र्यावरती टाकणार आहेत इथं, आणि तुम्हाला समजून जाईल ते त्यावेळेस मी व्हिडिओ करतो. आणि आपला मेडिसिन बॉक्स परत एकदा दाखवतो तुम्हाला मेडिसिन बॉक्स, कारण पहिलं माझ्याकडं भरपूर शेळ्या होत्या. कारण की पहिल्याचा डब्बा आहे हा बघा, ऑस्टोवेट कॅल्शियमचा पाच लिटरचा डब्बा आहे हा, याच्यामध्ये नाही आता. हे बघा चिलेटेड आहे हे, परत कॅल्शियम, इकडे बऱ्याच गोष्टी. प्रत्येक गोष्टीवरती आपण प्रॉपर लक्ष देत असतो, कारण की शेळीपालन हा अनुभवाचा विषय कशामुळे म्हणला जातो, कारण बघा. आणि तीन बोकड विक्री केल्यानंतर परत आपण दोन शेळ्या आणणार आहोत. तर असंच हा व्हिडिओ मला महत्त्वाचा वाटला, कारण की उन्हाळ्यातली मुख्य अडचण शेळ्यांना पाणी भेटणं, स्वच्छ पाणी भेटणं, थंड पाणी भेटणं गरजेचं आहे, हीच होती. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Rebel Star Farm फार्मला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.